नकली आखाड्यातून आज खऱ्या आखाड्यात आलात आणि पाटील कुटील माणसाकडून खऱ्या स्वच्छ मनाच्या माणसाकडे आलात. आणि म्हणजे मी तुम्ही मगाशी बोललात म्हणून बोललो मी. खरं म्हणजे आता हा हॉल नाही, हा खरं म्हणजे आखाडा झालेला आहे. आणि आखाड्यामध्ये पैलवानांच्या शिट्ट्या आवाज तर येणारच. आणि आता एक हे सर्व वातावरण जे आहे पूर्णपणे एक सांगली, सातारा, आणखी कोल्हापूर, सोलापूर, संभाजीनगर या सगळ्या ठिकाणाहून आपण लोक या ठिकाणी आलेला आहात. आता तुम्हाला मी चंद्रहार एकच सांगतो, तुम्ही आमच्याकडे आलेला आहात, मी तुम्हाला एकच सांगेन, आता पुढे होणार नाही ज्याची हार, तो तुमचा आवडता पैलवान डबल केसरी चंद्रहार. मी जरी कुस्तीतला पैलवान नसलो तरी दोन हजार बावीस ला समोरच्या सगळ्यांना चारी मुंड्या चित केलं आणि असे डावपेच टाकले की अजून ते उठलेच नाहीत. मी या राज्याचा मुख्यमंत्री, शाखा प्रमुख, नगरसेवक ते या राज्याचा मुख्यमंत्री झालो, ते देखील काही लोकांना अजून हजम होत नाही, अजून पचनी पडत नाही. त्यांना जमाल घोटा जो लागलेला आहे तो काय उतरतच नाही. मी त्यांच्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना उघडलेला आहे मोफतमध्ये, फ्रीमध्ये. ज्यांना पोटदुखी झाली आहे त्यांनी जावं तिकडे आणि त्यांच्यासाठी व्यवस्थाही करून ठेवली आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो की खऱ्या अर्थाने वाघाचं कातडं पांघरून लांडगा वाघ होत नाही, त्याला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचारच लागतात. मी आपल्याला एवढंच सांगतो की आता सांगलीचा ढाण्या वाघ खऱ्या जंगलात आलेला आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणात तुम्ही आल्यामुळे एक वातावरण झालं, हवा टाईट झाली सगळ्यांची, एकच फाईट, वातावरण टाईट.